36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
गोदावरी नदीच्या सध्या पाण्याची परिस्थिती पाहता गंगापूर शहराला नगर परिषदेच्या वतीने 20 ते 25 दिवसांतून एकदा पाणी मिळतं. त्यात गंगापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटल्यामुळे गंगापूर नगर परिषदेचे कर्मचारी जाणून बुजून याकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहे. वेळोवेळी माहिती देऊन सुद्धा आवश्यक असणाऱ्या पाणीपुरवठा पुरवणाऱ्या पाईपलाईनकडे दुर्लक्ष केलं जातं. किमान आठवड्यातून एकदा तरी पाणीपुरवठा व्हावा यासाठी लोकांनी वेळोवेळी शासन स्तरावर उपाययोजना कराव्या यासाठी अनेक निवेदने देऊन सुद्धा कुठलीच ठोस पावले उचलत नसून जाणून बुजून शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनकडे दुर्लक्ष केलं जात असल्याचे आरोप शहरातील नागरिक करताय. मे जूनमध्ये शहरातील 90% बोरवेल पाण्याविना कोरडे पडले असल्यामुळे शहरातील नागरिकांना खाजगी टँकरसाठी 700 ते 800 रुपये मोजावे लागतात. यातून नागरिकांना आर्थिक झळा सोसाव्या लागत आहे. वेळीच पाईपलाईन दुरुस्त करून शहराला पाणीपुरवठा आठवड्यातून एकदा तरी करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. गंगापूर शहरामध्ये नगर परिषदेचे काही ठिकाणी हातपंपसुद्धा होते, परंतु काही वर्षांपासून बरेच हातपंप हे दुरुस्तीविना पडून होते. त्यामुळे काही ठिकाणी तर अतिक्रमण करून बांधकाम केलंय. निदान ते हातपंप तरी सुरू करावेत, जेणेकरून वापरण्यासाठी लागणारे पाणी उपलब्ध होईल, अशी प्रतिक्रिया देखील काही नागरिकांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली आहे. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी गणेश पाटील साळुंके, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.